पण ध्यानात ठेव बहादरा, आज आमच्यातनं तू व्हायला आहेस ना, उद्या जेव्हा तुला पोरग होईल ना, ती बी तुझं कसं हिर भासतंय बघ, आणि तो मला तवा सांग. उरक लवकर, इष्टी गेली म्हणजे झालं, मग जा चलत.
कुलूप बी लावूस तर दम निघत नाही बाय.
हा.
धरा चावी.
अगं जायचं बी काय नव्हतं.
हा.
पण पोरगा रात्री माझ्या सपनात आला म्हणून त्याला बघूच वाटलं, म्हणजे बघूच वाटलं.
चला की मग, मी कुठं नाही म्हणते का?
मग आता तूच माझ्या म्हणते की काय बाबाचा धरपाड आहे, कुलूप सुद्धा लावू दे नाही.
मग आता गडबडच करता तुम्ही कोणत्या बी कामाला.
अगं आपण लेकाला बघायला चाललोय, नको येडेवाणी करू.
बरं चला, उशीर होईल आता.
चल.
4 वाजले तरी काय ऊन तापतंय बघ.
हा.
4 वाजले तरी ऊन.
अगं, ह्या इथंच कुठं तरी राहत होता ग ती.
तुम्हाला माहिती नाही काय?
अगं 4 वर्ष झाली लग्नाला, तवा आलेलं, पुन्हा पुन्हा कुणाला याय जमतं इकडे? कोण लय मोठं गोडी जा इकडे यायला. हा. बघितलं?
मग काय तर.
हा, सासवडीत म्हणलं की काम होतंय, आणि गावाकडे आई बापाच्या त्याच पोटात दुख, मित्राकडे जायचंय, इकडे जायचंय. हा.
मग काय?
आता कशाने काय जड चाललंय, पण बापाच्या जीवाला लाज आहे का मायाला?
काय करता आता मग?
चल या, लेकाची करणी बघा.
हायला आय आबा, इकडं कस काय?
अरे राहू दे, राहू दे बा, कर कर वडापाव कर.
या की आबा.
कर कर.
कवा आला?
हाय की बा.
बसा.
<laughs> काय करतो? हा, बस का? आणि एवढा कसा खराब झाला?
खराब कुठं झालं?
हा, लगा तुला गावाकडेच काम होत नव्हतं वय रे? काय करतोस तू? वडापाव करतोस वय? रासा ना का पोटाला केलं म्हणून काय बिघडलं? आणि बायको कुठे आहे तुझी?
ती शिवण क्लास लावलाय तिला.
आणि तुला वडापावचा क्लास लावलाय? अवघड बाबा.
जरा आहे, पाणी पी.
नको बाबा मला.
हा.
काय नाही ग बाबा.
बघा, बघितलं का चिरंजीव, त्यांना गावाकडे राहू वाटत नव्हतं, बायकोच्या माग पळत आलं, तुरु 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 सासरवाडीत पळत आलाय बायकोच्या माग. राहिला का निमा तरी? घरातलं उलच आपण काम सांगितलं तर माझं पोट दुखतंय, माझं पाय दुखत्यात, मला मित्राकडे जायचंय. आणि हे का सासरवाडी त्याला जळलं ती बंद करा, नाही तर सासरा घरात ठेवायचा नाही तुला. चालायचं का?
बसा, काय खायचं तुम्हाला?
वा बाबा वा, काय नाही चांगला आहे ह्या काय बाबा, काय नको मला, जाऊ का?
रावाज मग काम करा आजच्या दिवस.
हा.
कशाला? चला.
हो, किती देऊ तुम्हाला वडापाव?
चल हे चल.
आजच्या दिवस थांबा.
लगा बापू, लगा मी काय पाप केलंय रे, ते ही दिवस आणल्यात आमच्यावरचा. हा, आम्ही काय सासरवाडीत राहाया म्हणत नव्हतो, तुला नको म्हणत नव्हतो. मला फोन केलता त्या दिवशी तो, मी तुला विचारलं काय करतो रे बाळा तू, तू काय म्हणला कंपनीत आहे म्हणला आबा मी. ही होय तुझी कंपनी?
चला की.
हा.
तुला ज्ञान सांगायचं डोक्यात बसायचं का ते? तुम्ही ज्ञान सांगायला लागला.
आबा, आजच्या दिवस तर थांबा.
कसलं का वागा थांबू?
अहो, एखादा वडापाव तर खावा ना, तर घेऊन जावा जाताना.
नको बाबा, तुला बघितलं पोट भरलं आमचं. रात्री माझ्या स्वप्नात आलतास तू, म्हणलं माझ्या लेकाला बघायचंच म्हणून आलतो. का तर बापाच्या मायाला लाज नाही ना.
आबा, चला घरात तर चला, चहा पाणी करून जावा.
नको रे बाबा, नको दादा, त्या घरात तर मला बिलकुल नको. ज्या घराने माझं पोरग माझ्यापासून लांब केलंय. तूच राहा मस्त मध्ये, पण ध्यानात ठेव बाजरा, आज आमच्यातनं तू व्हायला आहेस ना, उद्या जेव्हा तुला पोरग होईल ना, ती बी तुझं कसं हिर भासतंय बघ, आणि तो मला तवा सांग.
बाळा, तुला वाईट वाटत असेल मी बोललेला, पण सोन्या असा होता का रे तू गावात होता तर होता का असा तू? हा? अरे काय तुझा रबाब होता, कॉलेजला जायचा दगडावणी का तू खाऊन पिऊन टणटणीत होता. आता काय गाल बसल्यात हा? हे काय झालंय रे, राहिलंय का मास? काय नको बापा, तू राहा सासरवाडीत राहिल्याबद्दल आम्हाला वाईट वाटत नाही, पण जेवढा सासरवाडीतल्या लोकांना जीव लावतो ना तेवढा आम्हाला बी जीव लाव, आई बापाला जीव लाव. काय कारण ही कर्म आहे, ही कर्म बरोबर फिरून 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 त्याच चौकात येत. आज तू माझ्या संग वागतोय ना, उद्या तुझी पोरं तुझ्या संग असं वागत्यात. लका त्या दिवशी मला म्हणलं ना का दवाखान्यात जायचं रे, 500 रुपये सोड रे मला, तरी तुझ्या ज्याने 500 रुपये सोडणं झालं नाही मला. आणि आता म्हणतो जो वडापाव खान हे खा, तुझ्या तोंडात ना तरी येतंय का 10-5 रुपये धरा म्हणून?
धरा. धरा धरा की.
काय धरा की, मी म्हणल्यावर धरा की. हा
धरा ठेवा.
राव दे तुलाच, मी म्हणल्यावर धरा की, मी म्हणल्यावर.
नका नका, पैसा पैसा काय घेऊ.
अय आहे गप तू, तुला काय कळतंय का?
बसून तर इथवर आले.
नीट राहा रे बाप. अरे कवा भावा गावाकडचं कर मारायचा. हो या सुनबाईला घेऊन गावाकडे या, जत्रा आली आता.
येतो येतो.
मला रात्री स्वप्नात झालं बघ, मला बघू वाटलं होतं दादा तुला काय. हो काय नको टेन्शन घेऊ, जाऊ का?
येतो येतो.
ते राहू दे तुलाच पैसे. जेवण हे खात असतोच ना टायमाला?
खातोय का?
हा राहा राहा बाळा, मस्त मध्ये राहा. आणि जत्राला या सुनबाई तुम्ही, हा मस्त मध्ये यायचं, पोच मध्ये उगा. हो जत्रा आहे पुढच्या आठवड्यात, तुला तर माहिती असेलच की जत्रा आहे पण. हा जाऊ का मग?
येतो.
जाऊ का? चल.
अहो आबा एवढं पैसे तर न्या.
नकोला का बाळा, राहू दे तुलाच.
धरा धरा राहू द्या, गोळ्या औषधाला होते ना तेवढेच.
नकोला का बापूला का?
धरावर ठेवा. धरा असू दे. अहो ऐकत जावा.
नको दे तुझ्या आईला, तुझ्या आईला दे.
ए आहे धर ठेव.
नको बाबा.
धरा राहू द्या ठेवा. अहो, ऐकत जावा. येतो मी जत्रेला, काय टेन्शन घेऊ नका.
चला गाडी जायचं.
दादा लोक काय करतात, आपण काय करतोय हे जरा ध्यानात ठेव. आणि आई बाप लेकीकडे जात्यात, आम्हाला लेकाकडे यावं लागतंय. म्हणजे एवढी आभागी आई बाप आहे आम्ही.
बरं, जाऊ का?
जाऊ.
हा? आणि जरा
पाया तर पडू द्या.
बरं बाय. देवा, चांगली पूजा दे अरे माझ्या बाळाला.
जत्राला या दोघं बी.
हा?
येतो येतो.